नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल बघितलाच असेल, उकळत्या पाण्यामध्ये मिरच्या घालून कोणती रेसिपी असेल बरं? हा पदार्थ अतिशय उत्कृष्ट, अप्रतिम आणि चविष्ट आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर यासाठी कढईमध्ये मी 3 ते 4 ग्लास पाणी घालून घेतलेले आणि त्याला छानपैकी उकळ येऊन दिलेला आहे आणि थोड्याशा नरम लवकर होण्यासाठी त्यावर झाकणसुद्धा ठेवलेले आहे. पाण्याला छानपैकी उकळ आलेला आहे. आता काय करायचं आहे, झाऱ्याने किंवा पळीत्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या मिरच्या थोड्याशा हलवत राहायच्या आहेत. येथे जवळपास आपल्या मिरच्या नरम झालेल्याच आहेत. आता आपण काय करूया, एका झाऱ्याच्या साहाय्याच्या मदतीने आपण या सर्व मिरच्या काढून घेऊया. तर मी येथे झारा घेतलेला आहेत आणि आपल्या ज्या काही सर्व मिरच्या आहेत त्या पाणी संपूर्णपणे गाळून घेऊया त्यातलं आणि त्या थंड करायला एका डिशमध्ये ठेवून देऊया. तर येथे मिरचीमधलं सगळं पाणी आपण गाळून टाकलेलं आहे. तसंच गॅससुद्धा बंद करून घेऊया आणि ह्या मिरच्या एका डिशमध्ये थंड करत ठेवूया. तसेच एका बाजूला गॅसवर बिड्याच्या तव्यावर म्हणजेच लोखंडाच्या तव्यावर आपण 2 चमचे तेल घालून घेऊया आणि तेल व्यवस्थित गरम होऊन देऊया. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचाभर जिरं घालून घ्यायचं आहे. तसेच जिरं मस्तपैकी तडतडलं पाहिजे आणि जिरं तडतडल्यानंतर आपण यामध्ये 2 लांबडे कापलेले कांदे टाकून घेऊया. कांदे मी अगोदरच कापून घेतलेले, ते मीडियम साईजमध्ये कापून घेतलेले आहेत. आता हा संपूर्णपणे कांदा आपला तव्यामध्ये घालून झालेला आहे. हा मंद आचेवर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तसेच त्यामध्ये आपण 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या घालून घेऊया. ते बिना साल सोलताच आपल्याला या कांद्यामध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा हा कांदा आपल्याला गुलाबीसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता जवळपास आपला 5 ते 7 मिनिटांमध्ये छानपैकी ब्राऊन कलर म्हणजे आपला गुलाबीसर रंग आलेला आहे कांद्याला. आता आपण त्याला एका डिशमध्ये थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर आता आपण आपले दोन्ही साहित्य बाजूला ठेवलेले आहे. आपली मिरची आणि कांदा हे दोन्ही पण आपण थंड करून घेऊया व्यवस्थितपणे. मिरची ऑलमोस्ट आपली अगोदरच थंड झालेली आहेत आणि शिजवल्यामुळे त्याचे देठे एकदम नरम पडलेली आहेत, त्यामुळे त्याची देठं आपण संपूर्णपणे काढून घेऊया. तर येथे आपली मिरचीची संपूर्णपणे देठं काढून झालेली आहेत. आता कांदा आणि लसूणसुद्धा आपण जे भाजून घेतलेलं ते थंड झालेले आहे, ते आपण एका मिक्सरमध्ये घालून घेऊया.
आणि तसेच कांदा लसूण घालून झाल्यानंतर आपण ज्या मिरच्या घेतलेल्या साफ करून त्यासुद्धा ह्यामध्ये घालून घेऊया. तुम्ही थोडासा अंदाज बांधलाच असेल आपण इथे काय करणार आहोत. तर येथे आपण थोडी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे आणि तसंच शेंगदाण्याचं एक अर्धा वाटी कूट घालून घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला भरडसर म्हणजे एकदम पण बारीक नाही करायचे, थोडंसं भरडसर आपण दळून घेऊया आणि आपल्या येथे मस्तपैकी झणझणीत स्वादिष्ट आणि खमंग ठेचा तयार झालेला आहे. तर ठेचा बोलल्यावर हमखास भाकरी तर येणारच, तर आपण भाकरीसुद्धा कशी करायची ते सुद्धा बघून घेऊया. तर त्यासाठी मी एक ग्लास येथे पाण्याची उकळ घेतलेली, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि तसेच एक ग्लास पाण्याला एक ग्लासपेक्षा थोडंसं जास्तीचं पीठ घेऊन मी येथे भाकरीची उकड घेतलेली आहे. आता ह्याला मस्तपैकी घोटून घेऊया, म्हणजे सर्व पीठ आणि पाणी एकत्र व्यवस्थित होईल आणि 5 मिनिटासाठी यावर झाकण ठेवूया, म्हणजे आपलं पीठ मस्तपैकी भाकरीसाठी तयार होईल. तर येथे आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आता ते उकड घेतलेलं पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊया आणि भाकरीसाठी पीठ मळून घेऊया. पीठ थोडे गरम आहे, थोडंसं थंड पाण्याचा हापका घेऊया आणि पीठ व्यवस्थित मळून घेऊया. भाकरी करताना एवढं फक्त लक्षात ठेवायला पाहिजे, पीठ व्यवस्थित मळून घेतलं ना की भाकरीला तडा जात नाही आणि भाकरीसुद्धा व्यवस्थित होते. तर येथे आपले पीठ बऱ्यापैकी मळून झालेले आहे. पीठ व्यवस्थित मळण्याचं कारण असं की ज्यामध्ये काही पिठाच्या गुठळ्या वगैरे असतील त्या व्यवस्थित मोडल्या जातील आणि पीठ आपलं व्यवस्थित मळलं जाईल आणि भाकरीसुद्धा मोडणार नाही. त्यासाठी पीठ घेताना व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मी फक्त 2 भाकऱ्यांपुरतंच पीठ घेतलेलं. आपण पिठाचे 2 भाग करून घेऊया आणि हा गोळा पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊया, म्हणजे आपल्याला भाकरी करताना काही अडथळा येणार नाही आणि आपली भाकरी व्यवस्थित थापली जाईल. आता भाकरी करताना पुन्हा आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित मळून घ्याल ना पीठ, तेवढी आपली भाकरी व्यवस्थित होणार आहे. आता भाकरीचा गोळा व्यवस्थित मळल्यानंतर आपण हातावर घेऊया आणि व्यवस्थित थापून तो आपण परातीमध्ये भाकरी गोल करायला सुरुवात करूया. गोळा घेतल्यानंतर असा व्यवस्थितपणे आपण साईडने दाबून घ्यायचा आहे आणि नंतर मग परातीला खाली पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला गोळा परातीला खाली चिटकणार नाही. आणि तुम्हाला ज्याप्रमाणे हलक्या हाताने असा जोर देता येईल त्याप्रमाणे, जास्त जोर द्यायचा नाही आहे, नाहीतर मग भाकरी फाटली जाईल. जसं तुम्हाला अलगद ज्याप्रमाणे जमेल त्याप्रमाणे कडेकडेपासून भाकरी दाबत घ्यायची आहे आणि गोल आपला मोठा करत घ्यायचा आहे. भाकरी अलगद हाताने दाबत गोल गोल फिरवायची आहे आणि जेव्हा आपल्याला सुकं वाटेल पीठ त्यावेळेला काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि परातीला थोडं लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाकरी चिटकणार नाही आणि व्यवस्थित उलटली जाईल.
तसेच थापत असताना तुम्हाला जर असं वाटलं की आपली ही साईडची कडा थोडीशी फाटली जाते तर काय करायचं आहे, त्या साईडवरून व्यवस्थित हात फिरवून घ्यायचे आणि जी कडा असते ना ती व्यवस्थित हाताने ही बघा अशाप्रमाणे फिरवून घ्यायची आहे. तर ऑलमोस्ट आपली भाकरी झालेली आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला पातळ करता येईल त्याप्रमाणे तुम्ही करत जा, नाहीतर जर जाड असेल तरी पण चालेल. फक्त आपली बाजूची कडा व्यवस्थित करून घ्यायची आहे. आपली आता झालेली आहे भाकरी. तवा मी अगोदरच गरम करत ठेवलेला. आता भाकरी चिटकायला नको यासाठी मी 2-3 थेंब तेल घातलेले आहे आणि त्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेते आणि आपण थापलेली भाकरी या तव्यावर घालून घेऊया. भाकरी तव्यामध्ये घातल्यानंतर 2 ते 3 मिनटं एक साईड व्यवस्थितपणे होऊन द्यायची आहे आणि ती एक साईड झाली की अलगदच पलित्याच्या साहाय्याने एक साईड ओपन करून मग ती पलटी मारून घ्यायची आहे. आणि ही एक बाजू पलटी मारल्यानंतर दुसरी जी आता जी खाली बाजू आहे ना ती व्यवस्थितपणे तव्यावर शेकवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या भाकरीला व्यवस्थित पापड येईल, म्हणजेच डबल लेअरची आपली भाकरी तयार होईल. आता खालची बाजू जशी जशी व्यवस्थित होईल त्याप्रमाणे आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे आणि ती सगळ्या बाजूनी व्यवस्थित शेकवून घ्यायची आहे. तर मी थोडा कपडा घेतलेला आहे आणि व्यवस्थितपणे त्याच्या कडा संपूर्णपणे दाबून घेते, म्हणजे आपल्या भाकरीला छानपैकी पापड येऊन जाईल. तर येथे आपली सगळ्या बाजूने भाकरी दाबून झालेली आहे. आता काय करायचं आहे, ही आपल्याला भाकरी पलटी मारून घ्यायची आहे. आपण भाकरी सगळ्या बाजूने व्यवस्थित दाबल्यामुळे आपल्या भाकरीला मस्तपैकी पापड येथे आलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता. वाव, मस्तपैकी ठेच्यासोबत आपली गरमागरम भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. तर आपण आपली डिश छानपैकी सर्व करून घेऊया. तुम्ही येथे अगोदरच ताट ठेवून घेतलेले, त्यामध्ये आपण बनवलेला ठेचा घालून घेऊया. तसेच गरमागरम भाकरी वाढून घेऊया. यामध्ये मस्त पापुद्रालेली डबल लेअर भाकरी आपली तयार झालेली आहे, तीसुद्धा या ताटामध्ये वाढून घेऊया. आणि सोबतीला भाकरी आणि ठेच्यासोबत कांदा. ओहो, बघूनच पाणी सुटलेलं आहे तोंडाला आणि ठेचासुद्धा खूप छान तयार झालेला आहे. तसंच तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलसोबत, रिलेटिव्हसोबत ही लिंक शेअर करा. आणि तसेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन या. तोपर्यंत बाय बाय, thank you.